आज कॉफी केली आहे, चालेल ना?
हां, हो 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 चालेल.
आणते. आज जरा किचन आवरायचा विचार करते.
हो हो चालेल ना. सॉरी हां, म्हणजे डबे वर ठेवल्यामुळे तुझी अडचण होईल हे लक्षातच नाही आलं माझ्या. सॉरी हां.
नाही, ठीक आहे, फक्त नेहमी लागणारे डबे खाली ठेवावे लागतील.
हो चालेल ना. वा, मस्त झाली हा कॉफी.
आपण लावूयात का किचन?